महादेव जानकर हे मविआकडून माढा लोकसभेतून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार अशी चर्चा होती, परंतु त्यानंतर जानकरांनी महायुतीची वाट धरत तिथून उमेदवारी मिळवली. ज्यानंतर या लोकसभेतून शरद पवार गटाकडून डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्या नावाची चर्चा सुरू झाली. परंतु या मतदारसंघाची चाचपणी केल्यानंतर आणि धैर्यशील मोहिते पाटलांनी शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर या लोकसभेतून त्यांनाच उमेदवारी देण्याचे निश्चित करण्यात आले. पण यामुळे नाराज झालेल्या देशमुखांनी फसवणूक झाल्याचे विधान केले आणि ते अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचे जाहीर केले. त्यामुळे शरद पवारांची डोकेदुखी वाढली. परंतु शरद पवारांनी देखील राजकीय खेळी करत एका रात्रीत डॉक्टर अनिकेत देशमुख यांचे राजकीय बंड थंड केले. गुरुवार 18 एप्रिल रात्री उशिरा शरद पवार आणि देशमुख यांची भेट झाली. यावेळी डॉक्टर देशमुख यांची भूमिका समजून घेत त्यांना पवारांकडून मदतीचे आश्वासन देण्यात आले. या भेटीदरम्यान महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील देखील उपस्थित होते. या भेटीमध्ये अनेक प्रश्नांची उत्तरे मिळाली असून मनाचे समाधान झाले आणि ज्यामुळे आपण माढा लोकसभेतून उमेदवारी अर्ज भरणार नसल्याचे डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्याकडून सांगण्यात आले.
भेट झाल्याची माहिती मिळते आम्हाला. काय एकंदरीत पवार साहेबांशी भेटून काय चर्चा झाली?
<clears throat> एकंदर सर्व घडामोडी माढा मतदारसंघामधल्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी होत्या आणि हे करत असताना आम्ही अलायन्समध्ये पूर्वीपासून आहोत आणि इथे अलायन्समध्ये ताकद एक गट्टा ठेवण्याचा प्रयत्न शेतकरी कामगार पक्षाने केलेला आहे. आणि हे करत असताना उमेदवारीसाठी आम्ही इच्छुक होतो, पक्षाने मागणी केली आणि कार्यकर्त्यांची इच्छा होती की आपण सातत्याने या अलायन्समध्ये आहोत, कठीण परिस्थितीमध्ये आहोत, तरीसुद्धा कठीण परिस्थितीत असतानाही आपण आहोत, तर आपल्याला त्यांनी कन्सिडर करायला पाहिजे होतं. घडामोडी घडलेल्या तुम्ही पाहिल्यात आणि ह्या होत असताना ट्रान्सपरन्सी जी हवी होती, विश्वासार्हता जी हवी होती, ती त्याच्यामध्ये थोडासा आम्हाला वाटलं की याच्यामध्ये कमी आहे. त्यांच्या कोणत्या गोष्टींवर ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत त्या चर्चांमध्ये ट्रान्सपरन्सी नव्हती. त्यामुळं आमचा हे होता की हे वैयक्तिक कोणाविरुद्ध कोण उभारलंय म्हणून ही घटना नव्हती, तर ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टींमध्ये विश्वासार्हता नसते आणि एक विजन नसतं, त्यावेळेस साहजिकच लोकांमधून, कार्यकर्त्यांमधून एक आक्रोश येतो की तुम्ही अपक्ष म्हणून उभारलं पाहिजे आणि जर अशा पद्धतीने ते भूमिका घेत असतील तर तुम्ही एक स्टँड घ्यायला पाहिजे होतं. त्याबद्दल आमची मिटिंग झाली, अपक्ष फॉर्म भरायचा हे निर्णय झाला, काल आम्ही तयारी केली. त्याच दरम्यान पवारसाहेबांनी आम्हाला बोलवलं की काय ह्या सगळ्या गोष्टींचं बद्दल चर्चा करण्यासाठी. त्यांनी एक आमच्या ज्या मागण्या होत्या की इथल्या सोशल इश्यूज असतील, पाणी असतील, शेती या सर्व.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.